नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी सोयाबीनची टोकन करणार आहोत आणि सपाट जमिनीवर आपण या ठिकाणी 1.5 फुटावर सोयाबीनची टोकन करणार आहोत. त्यासाठी आपण खत पेरणं या ठिकाणी चालू आहे. 10-26-26ची एकरी एक बॅग व सल्फर एकरी 10 किलो याचा वापर आपण करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी 1.5 फूट अंतर दोन ओळीमध्ये ठेवणार आहोत आणि बघू शकता अशा प्रकारे आपली आता खत पेरणी चालू आहे. आणि ही खत पेरणी झाल्यानंतर आपण सोयाबीनची टोकन ही या 1.5 फुटावर करणार आहोत आणि दोन झाडामधील जे अंतर असणार आहे ते 5.5 इंच आपण या ठिकाणी ठेवणार आहोत. 5.5 इंचवर आपण तीन बिया सोयाबीनच्या टोकन करणार आहोत. आपलं व्हॅल्यूचं tokan yantr असल्यामुळे आपण 44 नंबरची ड्रिल त्यासाठी वापरत आहोत आणि इतर जे या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीचे जे tokan yantr आहेत त्याच्यावरचा देखील सविस्तर माहिती आपण देणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बियाणामध्ये आपल्याला ते ड्रिल या ठिकाणी अशी टाकून त्या ठिकाणी किती बियाणं त्याच्यामध्ये एका काप्यामध्ये बसतं हे आपलं बघितल्यानंतर आपल्याला कळत असतं की या ठिकाणी किती बिया आपल्याला त्या पडत असतात. त्यामुळं योग्य ती ड्रिल वापरा आणि 5.5 इंच आपण अंतर ठेवत आहोत. काही ठिकाणी आपण 6 इंच देखील ठेवू शकतो किंवा 9 इंच देखील आपण ठेवू शकतो, परंतु 9 इंच हे खूप भारी जमिनीमध्ये आपण या ठिकाणी ठेवत असतो. तर शेतकरी मित्रांनो, 5.5 इंच आपल्या जमिनीमध्ये योग्य आहे आणि त्याची टोकन देखील आपण लाईव्ह या ठिकाणी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.